असं मंदिर आहे बघा.
పరమాత్ముడు సేవ కన్న విన్న.
ते जे पादुकांवर लावलेलं होतं ना ते भस्म लावलेलं आहे आम्ही आणि ते चंदन लावलेलं आहे ते. तर हा हा प्रत्येकाला प्रसाद म्हणून मिळतो बघा. जर उद्या आपण घरी जाणार असतो तर आपण हे नेऊ शकलो असतो. वडाच आहे ना, कसं आहे? <laughs> कमळाची फुलं आहे, कमळाची. ना डोसा खातोय आता आणि मलाही डोसाच आवडला, इडली नाही आवडली. ठोसरे काकूच्या शेजारी फॉरेनर बसलेले आज. आज खाण्याचे हाल झालेले आहेत. मेदूवडा नाही, मेंदू vada. Hi guys, I am Rachita Kulkarni, welcome back to my channel. Good morning everyone. So guys, आता ना नऊ वाजलेले आहेत आणि आमचा दिवस दुसरा आहे. आम्ही पिठापूरला आलेलो आहोत, दिवस आहे दुसरा आणि आज नऊ वाजेला आहे ना मंदिरामध्ये दर म्हणजे रोज असतं, रोज नऊ वाजेला अभिषेक असतो आणि अभिषेकाची पावती वगैरे फाडायची असते. सकाळी सातला जाऊन आईपप्पांनी पावती फाडली होती. सो आईपप्पा पुढे गेलेले आहेत आणि आता मी चाललेली आहे. तिथे अभिषेक आहे, आरती वगैरे असते. सो let's go, मजा करूयात आपण. आजचा दिवस दिवस आहे दुसरा. चलो चलो चलो. आणि बाय the way मी एकटीच आहे अजून, कारण हे सगळेजण थोडे लवकर गेले कारण त्यांनी अभिषेकाची पावती वगैरे फाडली होती. तर तिथे नंबर लावतात, तर भरपूर लोक असतात ना, मग आपला नंबर थोडासा लवकर यावा म्हणून ते थोडे पुढे बसायला गेलेले आहेत. चला, लिफ्ट आलेली आहे आपली. मस्त लिफ्ट आहे ना, छोटीशी अगदी, चार जण मावतील एवढीच आहे, जास्त मोठी नाही आहे. बरं, मंदिर मंदिर इतकं जवळ आहे, खूप जवळ आहे. हे बघ, हे तर लगेच मंदिर पण आलं. आणि मी तुम्हाला सांगते, हा जो कुत्रा आहे ना छोटा, कालच्या दिवशीची स्टोरी सांगते. रात्री आरती चालू होती तर तो दरवाजा जवळ बसून होता. असं मंदिर आहे बघा. इथे एंट्री, इथे अभिषेकाची पावती फाडायची असते की, आणि संध्याकाळी जर तुम्हाला ती पालखी घ्यायची असेल तिथे पालखी घ्यायसाठी पावती फाडायची. इथे हवन केलं जातं, हवनाचं. इथे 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 लावू का? असं लावायचं ना. चला, दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही ना प्रसाद घेतो आहोत. आणि ना इथे अभिषेक झाला, आम्ही अभिषेक आत्ताच केला तर त्याचा प्रसाद मिळालेला आहे आम्हाला. इतका सुंदर आहे हे जे ना, हा जो प्रसाद आहे त्याचा अतिशय उत्कृष्ट. त्याच्यामध्ये दही, दूध, साखर, गुलकंद, फळांचा ज्यूस, सगळं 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 हे आणि भरपूर देत आहेत ते प्रत्येकाला. तेव्हा हे एक इथे एवढी मोठी बाटली भरून हे हे पित आहे. भरपूर आहे, तुम्हाला लागेल तेवढं घ्या. मी तर माझ्या फ्रुटीच्या बाटलीमध्ये पण भरून घेतलंय. आणि हे मिळालं आम्हाला भस्म, भस्म मिळालं प्रसाद म्हणून, नारळ आणि एक आणखी एक आहे, आणि ओलं चंदन सुद्धा मिळालंय आम्हाला.
आणि आज सकाळी अभिषेक होता, मी तुम्हाला सांगितलं होतं सुरुवातीला की नऊ वाजेला अभिषेक होता म्हटलं, तर तो अभिषेक झाला. त्यावेळेस त्यांनी हे पाय भस्म जे दिसतं त्यावेळेस ते ओलं होतं आणि जे पादुकांवर लावलेलं होतं ना ते भस्म लावलेलं आहे आम्ही आणि ते चंदन लावलेलं आहे, तेच प्रसाद म्हणून आम्हाला मिळालेलं आहे. आणि आता अभिषेक करताना जे साखर, दूध दूध दही, तूप, मध, साखर, गुलकंद, फळांचा ज्यूस असं सगळं एकत्र करून हे देवाच्या पादुकांवरती केलेला होता अभिषेक आणि त्याचा प्रसाद मिळालेला आहे. भरपूर मिळतो म्हणजे प्रत्येकाला. मी एक एका याच्यामध्ये घेतला आणि एक माझ्या बाटलीतही भरून घेतला, म्हणजे मला नंतर पिता येईल. फक्त एवढंच आहे, आता आपण घरी जाईपर्यंत ते खराब होऊन जाईल, दही दूध तर राहणार नाही, तर एक दोन दिवसामध्ये संपवावंच लागेल. जर उद्या आपण घरी जाणार असतो तर आपण हे नेऊ शकलो असतो, पण उद्या जात नाहीये, अजून आठ दिवस आहे आपल्याला, आपल्यालाच प्यावं लागेल.
हा, उद्या घरी गाडी असते तर तरी खराब होईल हो, तरी खराब होईल. करो ना.
हवन चालू आहे, हवन. आणि इथे तुम्हाला दाखवते आता बघा, कमळाची फुलं आहे, कमळाची, मस्त ना. आणि हे आहे मंदिर, मंदिरात इथून मोबाईल अलाउ नाहीये, त्याच्यामुळे बाहेरूनच तुम्हाला मूर्ती दाखवते मी आता. जर गर्दी नसेल समोर तर मूर्ती दिसेल. हे बाई इथे पण एक मूर्ती ठेवलेली आहे म्हणूनच, किंवा मध्ये फोटो सेशन अलाउ नाही आहे, त्याच्यामुळे बाहेरच आहे. छान. सो आज आमच्या जवळ ना मला आमचे आम्ही दोन दिवसासाठी आलेलो आहे. पहिला दिवस म्हणजे आम्ही पूर्ण पिठापूर फिरून आलो, सगळं तिथे पाहण्याचे जे ठिकाणं आहेत. बसू इथे कोणी नाही बसलं ना? हां, बरं इथे लँग्वेजचा पण इतका प्रॉब्लेम आहे. बरं आपण आपल्या बाहेर हावभावावरनं समजतं की काय चाललंय की काय नाही असं. तर कालच्या दिवशी आम्ही ना पूर्ण सगळं पिठापूर फिरलो आणि आज पूर्ण दिवस आम्हाला छान मंदिरामध्ये घालवायचा आहे. म्हटलं देवाजवळ थोडा म्हटलं देवाजवळ थोडा वेळ बसूयात म्हटलं. आणि आज पूर्ण दिवस मग इथेच आहे. आज थोडं शॉपिंग वगैरे काय करायची ते करायचं आहे. आता आई पप्पा आई आणि काकू ते सगळे तिकडे गेलेल्या आहेत शॉपिंगला, मी थोडी थांबली कारण पप्पा पोथी वाचताय, मग पप्पांसोबत मग मी पुढे जाईल असं. आज खाण्याचे हाल झालेले आहेत, भात भात भात.
मग एकच पो- पोळी आणली बत्तीस रुपयाची आणि पाच जणांनी खाल्ली आम्ही. एक पोळी बत्तीस रुपये.
शेवटी पप्पांना इथे येऊन आपण आणलेला फराळ खावा लागतोय.
मग इडल्या मिडल्या, डोसे ते गावाने यांनी वडा पण आणला होता.
पापडी खाऊन राहिले.
सगळं खाऊन पिऊन कोणीच उरलेलं नव्हतं. पोट सगळ्यांनी भरलं. काहीच आम्ही खाल्लं नाही.
नाही, ते काय असतं, ते आपल्याला पोळी अर्धी जरी दिली तरी खाल्ल्याचं समाधान होतं आपल्याला.
हा.
नुसतं भाताने होत नाही आपलं.
यांची नाही, त्यांची पोळी एवढी बत्तीस होती ना वहिनी, तर काहीच नाही त्यांनी.
भातानं. हा.
आज तर पोळी पण नव्हती.
नाही ना ग, भात मग चिवडा खात बसले ते.
बरं झालं मग मी आली नाही जेवायला.
सो गाईज, आज आहे ना, तुम्हाला मी सांगितलं ना मगाशी की म्हटलं आम्ही खूप तीर्थ प्यायलो म्हटलं ते. आणि दाखवतो माझी फ्रुटीची बॉटल, ती फ्रुटीच्या बॉटलमध्ये सुद्धा भरलेलं आहे. हे अजून पॅ पिऊन झालेलं नाही, याच्यामध्ये पण आहे.
आहे का?
पण बघूयात म्हटलं आता संध्याकाळी वगैरे. आता खूप गोड होते, खूपच गोड होतं. ॲक्च्युली मला ना गोड खूप आवडतं, पण कसं एक वाटी किंवा थोडंसं चमचा, अर्धा चमचा वगैरे असं.
मी आता बाम लावून घेते जरा. बाम लावू का नाही ते?
पण मी दोन वाट्या, तीन वाट्या वगैरे असं इतकं गोड नाही खात. एक वाटीपर्यंत मला आवडतं, तसंच होतं ते.
थोडं मोठं गरम करून आता मोठे
सो आता हे एक्स्ट्रा आहे. हे पण मी जेवणच केलं नाही आणि मी म्हटलं की जाऊ दे बाबा, खूप गोड गोड तोंड झाले तर मला काही जेवायचं नाही.
बरं. विंपर घे, लिंबा विंपर विंपर
तर बा- बाकीचे चार जण, चार पाच जण जेवायला गेलेले होते तिथे.
नको, गोड काहीच नको आता आम्हाला.
काल तरी आ- आमच्या नशिबाने आम्हाला तिथे पोळी होती. काय आवळा देत आहे परत गोड आहे का?
हम्म.
<laughs> सगळं तोंड गोड झालंय माझं. बरं तिथे ना मग हे चार पाच जण जेवायला गेले तिथे.
आता काय
जेवायला काय होतं आज तिथे? फक्त भात, दोन भाज्या आणि एक दोन स्वीट आयटम होते ना, शिरा आणि आणखी काय होतं?
बर्फी होती.
खीर होती, रव्याची खीर.
रव्याची खीर आणि अजून शिरा ना.
बर्फी होती.
अहो काकू,
शिरा होता, बर्फी होती.
मग यांना खीर कुठे दिसली?
मग रवे पातळ होते ना ते.
तो शिरा होता, पातळ होता.
तो शिरा, रव्याची खीर.
अगं असंच चमच्याने वाढलं त्यांनी.
कळलं मला ते. त्यांनी आपण शिरा म्हणजे कसं घट्ट असतं आपल्याकडे, त्यांनी पातळ केलं असेल त्यामुळे त्याला खीर वाटली.
हम्म. गरम गरम होता आणि पातळ होता.
हा, मग असं स्वयंपाक होता तिथे.
तुमच्याकडे जे आहे ना, नाही ना,
पोळी नव्हती आज, काल पोळी होती चांगली. पप्पाचं काही जेवण झालं नाही आमचं.
काल खुश होऊन गेले लोक की पोळ्या मिळतात.
मुरमुरे काकूंनी पण आणले, आपणही आणले, त्यामुळे मुरमुरे संपणार नाही. मका संपेल आणि पोह्यांचा चिवडा संपेल.
संपू दे.
इडली डोसा, मेदूवडा नाही, मेंदू वडा. प्रत्येक घराजवळ चार पाच हजार सडा टाकतात आणि रांगोळी करतात. रांगोळी म्हणजे काय, खडूने काढली. मी तुम्हाला कालही सांगितलं होतं ना, खडूने आणि विशिष्ट प्रकारची रांगोळी असते ती. हे पहा, आम्ही ना फिरत फिरत एकदम पाच मिनिटाच्या अंतरावर आहे, मंदिरापासून पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. इथे आहे ना श्रीपाद श्रीवल्लभांचं आजोळ म्हटलं जातं. आजी आजोबा आहेत त्यांचे इथे. चला मध्ये जाऊयात. सो गाईज, आम्ही ना तिथून बाहेर आलो आणि परत परत सांगते, मोबाईल कुठे अलाऊ नसतो, त्याच्यामुळे मध्ये तर काही दाखवू शकत नाही. पण मध्ये जाऊन आलो, नमस्कार वगैरे करून आलो. आता आम्ही ना, आम्हाला वेळ आहे आज संध्याकाळी थोडा वेळ, तर म्हटलं बघूयात आपण मंदिराच्या आसपास. आम्हाला पायी पायी फिरतोय आम्ही ॲक्च्युली. आता जिथे रस्ता दिसतो तिथे चाललोय. आणि आणि थोडंसं लँग्वेज बॅरियर आहेच इथे.
हा, कायच
तिथे तुम्हाला साधं नाव सुद्धा ते इंग्लिशमध्ये लिहित नाहीये किंवा हिंदीत लिहित नाहीये, त्यांच्याच भाषेत तेलुगूमध्येच लिहितात ते गोल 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 गोल. गुगल ट्रान्सलेटरचा वापर करतो आपण, पण त्यांना हिंदी पण समजत नाही. हावभाव, इशारे, इंग्लिश पण कळत नाही विशेष. फक्त मंदिराजवळ आहे ना, ज्यांना बिझनेस करायचा आहे तर ते लोक, त्या लोकांना थोडंसं हिंदी वगैरे कळत आहे, बाकी बाहेर नाही कळत जास्त. थंड झाली का? हा, मेदूवडा एक सांगितलं.
गरम असेल तर मी तेवढा सांग.
हो घेते. आम्ही इथे येऊन आता इडली ट्राय करतोय. म्हटलं एक एक पदार्थ ट्राय करूयात, जर आवडलं तर घेऊ. सांगितले आहेत, गरम आहेत. हां, यांची इडली एकदम सॉफ्ट, रव्याची म्हणताय ना?
हा, इडली रव्याची, तांदळाचाच असतो तो रवा.
डोसा पण आला, मसाला डोसा. ती इडलीपेक्षा आपली घरची इडली आवडते मला, आवडली.
काका कोणता घेणार आहे? हा,
त्यांना मेदूवडा येतोय. इडली खाल्ली, डोसा खाल्ला आणि वडा खाल्ला, कोणता आवडला?
दोघं पण छान होते, डोसा पण आणि वडा पण.
काय? हा.
इडली पण चांगली होती, पण ती जरा गार असल्यामुळे जरा तिची चव.
हम्म तुम्हाला कोणता आवडला? डोसा ना? हा, मग आम्ही आणखी एक डोसा सांगितलाय. यांचं चाललंय मेदू मेदूवडा खाणं.
डोसा चांगला.
चला, आला मसाला डोसा आला. घ्या ना, तुम्ही पण घ्या ना. सो आम्ही ना डोसा खातोय आता आणि मलाही डोसाच आवडला, इडली नाही आवडली आणि वडा आवडला होता. तो गाईज, हा एक नवीन पदार्थ आहे. नवीन म्हणजे डोसा अं, का ना वडाच आहे, फक्त पाकातला आहे तो. काकू, टेस्ट करून पा. स्वीट आयटम आहे, स्वीट. बघूयात कसा लागतो. म्हणून आम्ही एक एकच घेतोय. घे, तुम्ही पण घेशील. चमचा घ्या. निघाला का? वडाच आहे ना? कसा आहे? <laughs>
इतका खास नाहीये.
नाही खास आहे ना? आईला द्या. उडदाच्या डाळीचं आहे का?
नाही, उडदाची डाळ आहे त्यात.
अच्छा, घेऊन पहा बरं.
म्हणजे आपला जो तिखट मेंदू वडा असतो ना, तोच आहे वडा, पण त्यात तो पाकातला केलेला आहे म्हणून तो गोड आहे.
हा, पाकात टाकलाय म्हणून गोड आहे.
टेस्ट तशीच आहे मेंदू वडा.
कसं आहे?
फक्त पाक टाकला त्यांनी.
हा, फक्त पाक टाकले.
टेस्ट करू म्हणून आपण एकच मागवला. बघूयात तुम्ही. गुलाबजाम सारखं वाटत ना, अपेक्षा पण नाही झालं.
नाही ना, चांगला नाहीये.
त्यांना तर आवडणार. आता तुम्हाला दाखवते ना आंध्र प्रदेशमध्ये इडली कशी, आपण कशी चमच्याने टाकतो ते बघा, आता हाताने टाकतात आणि बरोबर गोल पडते. हे बघ.
ఇడ్లీకి తీసుకుంటున్నారండి, దానికి ఎందుకండి?
काका, तुम्हाला कोणता पदार्थ आवडला?
मला मेंदूवडा,
मेदूवडा आणि डोसा.
डोसा पण आवडला.
हा, तुम्हाला काय आवडलं?
सेम सेम डोसा आणि मेंदू वडा अतिशय चांगला होता.
एवढ्याच आहे, एवढ्याच की डोशामध्ये भाजी कमी असते आपल्या प्रमाणात.
हा, थोडीशी कमी, पण मला तर डोसाच आवडला.
डोसा पण चांगला होता.
डोसा चांगला वाटला म्हटलं, चांगला होता. चला चला, मंदिरात बघा आज केवढी गर्दी. आज आम्ही नेमकं लेट आलेलो आहे. चपला बघा, चपला घेते मी, मध्ये जाऊन घेते, तुम्ही जा. हा कुत्रा रोज इथेच बसलेला असतो आरती होईपर्यंत.
దత్త భజన చెయ్యరా పరమాత్ముడి సేవ కన్న మిన్న ఏముందిరా, పరమాత్ముడి సేవ కన్న మిన్న.
శ్రీపాద వల్లభ దిగంబర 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 శ్రీపాద వల్లభ దిగంబర. శ్రీపాద వల్లభ దిగంబర.
आज मंदिरात एवढी गर्दी आहे. ऍक्च्युली आज बुधवार आहे आणि जे महाराष्ट्रात नाही जातात त्यांना गुरुवारी रिटर्नची गाडी असते, त्याच्यामुळे आज गर्दी होते, नाही तर गुरुवारी अजून गर्दी असेल. आणि आणखी एक सांगते, संध्याकाळची आरती असते ना, त्यावेळेस काय असतं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे देवाला हार घालतात, हार घालतात ना, तर आता झोपायची वेळ असते, आठला आरती झाली की आता झोपतात, ते मंदिर बंद होतं, त्यावेळेस सगळे हार काढतात आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करतात आणि ते प्रत्येकाला प्रसाद म्हणून मिळतो ना. हा हार जो मिळाला तो, तर हा हार प्रत्येकाला प्रसाद म्हणून मिळतो. बघा दिसतोय, तर हा प्रत्येकाला मिळतो, म्हणजे असं नाही की फक्त बाईलाच मिळतो, बाईला, माणसाला, मुलाला, मुलीला सगळ्यांना देतात तो प्रसाद म्हणून. हे बघा, सो असं रोज मिळतं, कालही मिळाला तर आजही मिळाला. एक एक लिटरच्या बाटल्या घेण्यापेक्षा डायरेक्ट पाच लिटरची बाटली आणली जम्बो. सो गाईज, आम्ही मंदिरातून आलो, दर्शन वगैरे घेऊन आलो. तिथे ना प्रसाद म्हणून आज परत भात वगैरे होता. मी तर तुम्हाला सांगितलं मी डोसा वगैरे खाल्ला, त्याच्यामुळे मला काही खायचं नव्हतं. पण इथे त्यांनी आईपप्पांनी एक दुकान शोधलं, तिथे पोळी मिळत होती. पोळी किती रुपयाला? एक पोळी वीस रुपयाला अशी मिळत होती. पण चलो ठीक आहे, आज नंतर ते तिथे जेवण करून आले. आणि कालच्या दिवशी ना, कालच्या दिवशी मंदिरामध्ये मी जेवण केलं होतं, तर तो तुम्ही व्हिडिओ बघा आणि प्रसाद बघा कसा दिसतो तो. ठोसरे काका, पप्पा बोलत आहे, पप्पा इथे बसले. अरे ताक पण होतं का? आई मला इथे. सो गाईज, प्रसाद बघा आज काय काय आहे. मी याच्यावर रस्सम घेतलेला नाही आहे आणि मला असं वाटतं हा उपमा आहे, कारण उपमावर पण रस्सम देत होते ते, भात रस्सम. आणि आज पोळी पण आहे, त्याच्यामुळे काही चिंता नाही. पोळी आहे, भाजी आहे, मुगाची डाळ आहे ही आणि ताक आहे. सो असा आजचा स्वयंपाक आणि आजचं जेवण प्रसाद आहे. ठोसरे काकूच्या शेजारी फॉरेनर बसलेले आज. सो आता आहे ना, मी ना व्हिडिओ एडिट करायसाठी आलेली आहे. ॲक्च्युली आमची रूम थर्ड फ्लोअरवर आहे, पण थर्ड फ्लोअरवर रेंज येत नव्हती आणि जे हॉटेलमध्ये राहतो आहे त्या हॉटेलचं वायफाय जे आहे ना ते फक्त ग्राउंड फ्लोअर फर्स्ट फ्लोअरपर्यंतच चांगलं आहे. म्हटलं ठीक आहे, थर्ड फ्लोअरवर रेंज येते पण अगदी खूप रेअर अशी ये जा ये जाय होते. त्याच्यापेक्षा म्हटलं जाऊ दे आता फर्स्ट फ्लोअरवर का होईना आपण बसते, एडिट करते आणि म्हणजे उद्या व्हिडिओ आला पाहिजे ना, नाही तर मग सुट्टी होऊन गेली असती. चलो ठीक आहे, पप्पा पण येत आहे पाच मिनिटांनी. पप्पा म्हणे थांब म्हणे मी येतो म्हणे पाणी वगैरे पिऊन. एवढी मोठी जम्बो पाण्याची बॉटल आणलेली त्यांनी.
वहिनी इकडे पहा.
सो गाईज, आम्ही ना आता स्टेशनवर आलेलो आहे आणि ना दिवस दुसरा आहे, आता नाश्ता करतोय, ब्रेकफास्ट. कारण आमची ना ॲक्च्युली आठला गाडी होती. आता आम्हाला जायचं विशाखापट्टणम, पण आठची गाडी लेट झालेली, तीन तास लेट झाली. अकरा वाजेला येणार आहे जवळपास. चलो ठीक आहे, मग आम्ही बसल्या बसल्या काय करणार, तिथे पोचायला पण ती दीड वाजेपर्यंत पोचेल. तोपर्यंत म्हटलं मग काहीतरी खाऊन घेऊयात घर घरून आणलेलं सगळं. सो गाईज, फायनली आम्ही ना आता ना विशाखापट्टणमला आलेलो आहोत आणि रूममध्ये आलेली आहे मी. मस्तपैकी रूम वगैरे घेतली, सगळं ऑनलाईन बुकिंग केलं. ॲक्च्युली ना ह्या साईडचं जे रूम, ह्या साईडचं बुकिंग केलेलं नव्हतं, विशाखापट्टणमच्या रूमचं बुकिंग केलेलं नव्हतं आम्ही. काकू सगळे लाईट आहे ना असे टक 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 सगळे बटन दाबा म्हणजे लाईट मस्त लावतील लागतील. तर <coughs> ऋषी इथे अरे अरे बंद नाही चालू करायचं आहे, हां आत्ता लावले. तर विशाखापट्टणमचे हॉटेलचं ना बुकिंग केले नव्हते आम्ही, पण मग आम्ही विचार केला की म्हटलं आता इतक्या वेळ तिथे बसलेलोच होतो रेल्वे स्टेशनवर, तर म्हटलं चांगलं बुक करून घेऊयात, तिथे गेल्यानंतर परत रूम शोधा वगैरे त्रास होईल, मग ऑनलाईन फटाफट रूम बघितल्या आणि रूम बुक पण करून टाकली. मग पटकन आता रूमवर आलेलो आहोत आम्ही आता. आणि आता आजचा व्हिडिओ माझा मी इथेच थांबवणार आहे. बाय the way, आता उद्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला मी आता आम्ही आता तयारी करतोय, आम्ही आता चाललोय आर के बीचला. तर तुम्हाला एकदा घर दाखवून देते, थांबा एकदा रूम दाखवून देते मस्त. हे बघा, ही आहे आमची रूम. बाय the way, इथे टी व्ही वगैरे, त्या टी व्हीचं काही आम्ही टी व्ही बघणार नाही काही नाही. ही अशी मस्त मोठी रूम आहे, असं मस्त डबल बेड आहे, सगळं छान छान आहे. इथे गाडी फारच उशिरा आली विशाखापट्टणमला, गाडी जवळपास दीड वाजेला आली, दीड वाजेपर्यंत आली आणि मग नंतर दोन वाजेला आम्ही जेवण करायला गेलो. आता तो आजचा व्हिडिओ जो आहे ना दोन वाजेचा जेवणाचा व्हिडिओ, तो आता तुम्ही उद्याच्या याच्यामध्ये बघा, कारण मी आता खरंच खूप थकलेली, सकाळी लवकर उठलेली, अगदी आठ वाजेची गाडी होती म्हणून सहा वाजेची उठलेलो आहे आम्ही, पण गाडी तीन तास लेट झाली होती, पण असं आहे. चलो ठीक आहे. सो आता आता थोडा वेळ आराम करतोय आणि संध्याकाळी जायचं आहे आर के बीचला, आर के बीचला जायचं आहे. सो उद्याचा व्हिडिओ पाहा तुम्ही, मजेदारच असणार आहे. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. गुड नाईट तुम्हाला सगळ्यांना. गुड नाईट नाही आहे, सॉरी. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि पिठापूरचा पिठापूरला आम्ही पूर्ण दिवसभर फिरलो आणि तो व्हिडिओ पण कसा वाटला तेही सांगा. सो लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.